माणूस या ऋषी सर सारखे युट्यूबला दिसणारे माणसं. झालं सर.
गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. Last video आपला मकर संक्रांतीचा व्हिडिओ होता आणि त्यामध्ये मी एक गोष्ट सांगितली होती की आपल्या व्लॉगमध्ये सरप्राईज आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर थोडे प्रॉब्लेम झाले होते, सरप्राईज आहे पण मी अजून व्हिडिओ नाही बनवला आहे, तर डायरेक्ट आजचा व्लॉग सुरू करूया. तर लास्ट एक मंथ आधी आपलं एक ऑप्शन झालं होतं NSPLचं, म्हणजे नाशिक सराफ प्रीमियर लीग. तर त्याची आज टुर्नामेंट आहे, 20 आणि 21 तारीखची टुर्नामेंट होती. आज आली ती डायरेक्ट. टोटल 14 टीम आहे, 14 टीममध्ये एक विनर येणार आहे. बघू काय होतं. सकाळचे वाजलेत आता 7:30 वाजले, ऑलमोस्ट तयार झालो आहे. आता निघू आणि डायरेक्ट टर्फवर जाऊन भेटू.
याला आपण सारखं युट्यूबवर बघतो, बघितलं का याला? नाही. सारखं युट्यूबला दिसणारा माणूस या ऋषी सर सारखे युट्यूबला दिसणारे माणसं. झालं सर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय.
जय Fancy sir, big fan.
Number 2 खाली करा लवकर.
हो, बिग फॅन सँडी सर. काय म्हणतो? Good morning.
Good morning. केव्हा मॅच आहे?
ते पहिलीच आहे ना भाऊ. चला, फर्स्ट मॅच आपलीच आहे, CBI versus king cobra. माझ्या टीमचं नाव किंग कोबरा आहे. फर्स्ट मॅच आपली आहे 3 नंबर टर्फवर. सेकंड टर्फवर आदित्यची मॅच आहे. त्याची पहिले बॅटिंग आहे आणि आपली पहिले बॉलिंग आहे. Let's go, काय होतं बघू. अजून यूट्यूब लाईव्ह आला नाही आहे. Let's go. Circle करा, सर्कल करा. ते यांना बी घेणार सौरभ भाऊला.
साहेब भैया हो चला या या या.
सगळ्यात मेन विषय, टॉस आपल्याला जो पाहिजे होता, आपल्याला जे डिसिजन पाहिजे होते ते आपल्या फेवरमध्ये झाले. टॉस जिंकून आपली पहिले बॉलिंग झालेली आहे. तर पहिली मॅच आहे, बॉडी थोडी गरम ठेवा. बॅटिंगला मी त्याच्या हिशोबाने पहिली मॅच की बॉलिंग करू, बॉडी गरम करून चांगली बॅटिंग होईल. डायरेक्ट येऊन बॅटिंग करणं सोपं नाही, आता बघितलं तुम्ही बघितलं. आणि मेन म्हणजे आपल्या प्लेअरला चेअर करा, बॅट्समनला काही बोलू नका, आपल्या बॉलरला चेअर करा. आणि जो बाहेर बसेल कोणीही असेल तो फक्त नाराज नका हो की बाहेर ठेवलं वगैरे, तर ते माझं डिसिजन राहील. अथर्वला कोणी काही बोलणार नाही. आणि बाकी बॉलिंग टप्प्यावर टाका, बॅटिंगच्या वेळेस मी बॅटिंगचं सांगितलं.
आवाज करा सगळ्यांनी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, आपल्या 2 मॅच झाल्यात. 2 मधली पहिली जिंकलोय चेस करताना, दुसरी हारलोय डिफेंड करताना. पहिली मॅच 120 चेस करत होतो, तर चेस झाली आहे, तो स्क्रीनशॉट बघा तुम्ही. आणि सेकंड मॅच थोडी एक मिसफील्ड झाली आमच्या एका प्लेअरकडून, त्याच्यामुळे सेकंड मॅच पण हारलोय. आणि आदित्य दादाचं पण सेम आहे, फर्स्ट हारला, सेकंड जिंकला. ओम सर, काय म्हणणं आहे तुमचं?
काही नाही सर, एकदम बेस्ट खेळताय तुम्ही. प्लेअर ऑफ the match तुम्हीच आहे. बस झालं सर.
काय वाटतंय, कसा आउट झाला? दोन्ही मॅचला पैसा बॉलात आउट झालाय. कमबॅक 100%. ही शांतता वादळाच्या पूर्वीची शांतता आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री आपल्याला वेळ झालेला आणि आपण क्वार्टर फायनल मॅच हारलो आहे. मी तुम्हाला यूट्यूबचे व्हिडिओ नाही दाखवू शकत, कारण की त्याची क्वालिटी खूप कमी आहे. जे कॅमेरा 4K होते ते यूट्यूब लाईव्हवाल्यांचे, पण प्रोसेस करून ते 720p भेटत होते, तर मग आपली व्हिडिओ खराब होईल. त्यासाठी मी तुम्हाला फक्त ज्या मॅचला <clears throat> मी चांगला स्कोअर केला आहे त्या मॅचचा मी स्क्रीनशॉट तुम्हाला देईल. आणि सगळ्याच मॅच चांगला खेळलो असं काही नाही आहे. टोटल 15 मॅचमध्ये मी 1052 रन केलेत आणि आपल्याला 5 man of the match trophy भेटला आहे. 1, 2, 3, 4, 5. आणि बेस्ट बॅट्समन आणि MVP भेटणार आहे. टुर्नामेंट कंप्लीट नव्हती झाली, 3 मॅचेस, 2 मॅचेस राहिले आहे. हां, सेमीफायनल आणि फायनल, तर त्यानंतर होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपलं प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. तर प्राईज डिस्ट्रीब्युशनचा व्हिडिओ कधी येईल I don't know. So हा ब्लॉग मी असाच पोस्ट करतोय. तर भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.